Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी झटपट आणि कमी वेळेत ही बनणारी भाजी बनवणार आहोत. खूपच झटपट ही भाजी तयार होते. कोणतेही वाटण न वाटता अगदी रसदार आणि रसरशीत अशी ही भाजी तयार होते. डब्यासाठी तुम्ही ही भाजी अगदी झटपट बनवू शकता किंवा कमी वेळेत ही भाजी तुम्ही बनवू शकता. तर चला यासाठी साहित्य काय काय लागतं ते पाहून घेऊयात. तर इथे मी kupghewdyaच्या शेंगा घेतलेल्या आहेत. तर सुरुवातीला आपल्याला आपल्या सर्व शेंगांच्या शिरा अशा पद्धतीने काढून घ्यायच्या आहेत. शिरा काढायला विसरू नका, नाहीतर ती भाजी खाताना शिरा छान लागत नाही. आणि व्यवस्थित अशी भाजी निसून घ्यायची आहे आपल्याला. तुम्हाला जर मोठ्या पीसमध्ये तुकडे करायचे असेल तरीसुद्धा तुम्ही करू शकता, पण मी इथे मीडियम साईजमध्ये अशी भाजी ही कट करून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता ही सर्व भाजी मी इथं निसून घेणार आहे. आता गॅसवरती एक कढई तापत ठेवलेली आहे. कढई छान तापली की यामध्ये लागेल इतपत तेल घालून घेऊया. तर इथे मी 2 पळ्या किंवा 3 पळ्या इतपत तेल घेतलेलं आहे. तेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, पण अशा भाज्यांना तेल थोडंसं जास्त वापरलं की भाजी छान चमचमीत होते. आता तेल घातलं की तेल छान तापून द्यायचं आहे. तेल छान तापलेलं आहे. आता यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घेतलेली आहे. मोहरी तडतडली की 1 चमचा जिरे घालून घेतलेला आहे. जिरेसुद्धा छान तडतडून द्यायचं आहे. आता 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घातलेली आहे. कढीपत्तासुद्धा छान तेलामध्ये फ्राय झाला की यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा अगदी बारीक असा मी कट करून घेतलेला आहे. इथे आपण कोणतंही वाटण वापरणार नाही, त्यामुळे इथे आपल्याला कांदा टोमॅटो बारीक कट करून घेऊन तो घालायचा आहे. आता कांदा छान परतला की यामध्ये आपण अर्धा टोमॅटो घेतलेला आहे कट करून, तो घालून घेऊया. आता यामध्ये सुके मसाले घालूया. तर अर्धा चमचा हळद घातलेली आहे, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा बेडगी मिरची पावडर घातलेली आहे, 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे. बेडगी मिरची पावडरने या भाजीला रंग खूप छान येतो, जर तुमच्याकडे असेल तर नक्कीच वापरा. आणि 1 चमचा किचन किंग मसाला घातलेला आहे. जर तुमच्याकडे किचन किंग मसाला नसेल तर या जागी तुम्ही मटन मसाला, गरम मसाला किंवा गोडा मसाला वापरला तरी देखील चालेल. आता यावरती थोडीशी कोथिंबीर घालून हे 1 मिनिटभर आपल्याला परतून द्यायचं आहे. आता ह्या शेंगा स्वच्छ अशा 2 पाण्याने मी धुवून घेतलेल्या आहेत आणि मग ह्या शेंगा यामध्ये आपण घालून घेऊया आणि व्यवस्थित अशी ही भाजी मिक्स करून घ्यायची आहे. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतचं बेलायकनसुद्धा दाबा, म्हणजे माझे व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.
आणि अशा पद्धतीने भाजी एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. खूपच चमचमीत आणि झणझणीत अशी भाजी ही तयार होते. आता सर्व भाजी आपण अशा पद्धतीने मिक्स केलेली आहे. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालणार आहोत. ही भाजी थोडीशी आपल्याला रसदार ठेवायची आहे, त्याच्यामुळे इथे मी थोडं पाण्याचा वापर केलेला आहे. आता यावरती चवीपुरतं मीठ घालून घेऊया आणि भाजी पुन्हा मिक्स करून घेऊया. आपण शेवटी भाजीमध्ये एक सिक्रेट पदार्थ टाकणार आहोत, त्यामुळे आपली भाजी ही खूपच टेस्टी होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्ण पहा, व्हिडिओ स्किप करू नका, त्यामुळे तुम्हाला कळणार नाही की आपण व्हिडिओ नक्की कसा केलेला आहे. तर आता 2 मिनटं भाजी इथे मी शिजून घेतलेली आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता पाणी देखील आपलं बऱ्यापैकी इथे कमी झालेलं आहे. थोडीशी भाजी ही ओलसर आहे. आता यामध्ये आपण 2 चमचे मोठी मी शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. तर इथे एकदम बारीक देखील ही पूड नाही आहे, जरासा भरभरीत असा कूट मी इथे वापरलेला आहे. आणि कूट घालून झाला की पुन्हा आपण भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया. या भाजीमध्ये जर कूट घातला की भाजी खूपच खायला टेस्टी लागते आणि खूपच छान लागते. आता इथे थोडंसं पाणी आपल्याला अजून घालायचं आहे, कारण की भाजी अजून आपली थोडी कच्ची आहे. जर तुमच्या शेंगा जर कोवळ्या असतील तर तुमची भाजी लवकर शिजेल. जर शेंगा थोड्याशा निबार असतील तर त्याचे दाण्यामुळे भाजी लवकर शिजली जात नाही. तर इथे पाहू शकता अजून 2 ते 3 मिनटं मी इथे भाजी शिजून घेतलेली आहे. आता इथे पुन्हा शेवटी मी थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि पुन्हा आपण भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता जे भाजीतले दाणे आहेत ते देखील छान शिजलेले आहेत आणि भाजी आपली व्यवस्थित अशी छान झालेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.